या या येस, मावळची
येस,
करा ना स्टार्ट
क्वीन. काय?
काय स्टार्ट?
व्लॉगिंगला, व्लॉग स्टार्ट करा.
हाय.
हाय, आम्ही सगळे इथं एक वॉटर पार्कला आलेलो आहे, जे की कार्ला येथे आहे आणि खूप सुंदर असं वॉटर पार्क आहे. थोड्या वेळाने आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला नक्कीच चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करू.
हा, तर व्लॉगची सुरुवात <laughs> इग्नोर करा, चांगल्या चांगल्या गोष्टी
चांगल्या चांगल्या गोष्टी म्हणजे तुम्हाला आमची खूप मस्ती आणि मजा धमाल बघायला भेटल.
बघायला भेटेल. ठीक आहे.
आतुरता थोडीशी.
हा, आणि व्लॉगची सुरुवात अशा पद्धतीने झाली आहे. कनेक्ट राहा. आणि इकडे गणशू पण आहे आमच्या सोबत, इकडे पल्लवी.
हॅलो.
चल ना बाबा, ये इकडे बघ,
चला काय मागवलं तुझ्या
तुझ्यासाठी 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 आले. गार्गी हाय कर, गार्गी हाय, हाय कर, हाय. आम्ही वॉटर पार्कला आलो. आलोय आम्ही वॉटर पार्कला आणि आता फुल ऑन धमाल बघायला मिळणार आहे तुम्हाला. इथे पाठीमागे बघू शकताय तुम्ही, सगळे खूप जास्त एक्साइटेड आहे. हो, कनेक्ट राहा चॅनलवरती आणि फन मजा मस्ती बघा काय काय आम्ही येडेचाळे करतोय. कनेक्ट राहा चॅनलवरती, स्टेट येऊ. बघा लहान पोरग आहे, घरची त्याला सोडून बोंबलत पाण्यात फिरायला गेलेत.
नाम क्या है तेरा? बाबू किधर था तुम लोग इसको छोड़?
कसं कसं परत हे बघा येडे चाळे चाललेत आणि मला शूट करायला कोण नाही, बसलेत मी आणि चालले. बघा गाईस, इकडे बघा, हे बघा, बॅड लक आहे, मला शूट करायलाच कोण नाही, पण it's okay, जाऊ दे, एन्जॉय करतोय आम्ही मस्त. वा वा, शंकराला अभिषेक चालू इकडं आणि इकडं. हा हा हा, मार आता मार. ये
थांब का सर, जरा एक मिनिट सर.
ये ये ना,
तिकडे बघा. आ मावकडे बघ, मावकडे मावकडे.
ये. बघितलं का किती वाईट अवस्था आहे माझी.
सो गाईज, अशा पद्धतीने आमची मजा मस्ती चालू होती. नंतर ना वॉटर पूलमध्ये बऱ्याच राईड केल्या, त्यावेळी शूट करता आलं नाही कारण की मोबाईल आतमध्ये होता, कारण की घसरगुंडीमध्ये पाणी असतं तुम्हाला माहितीच आहे वॉटर पार्कमध्ये, त्यामुळे. तर थोडीशी इन्फॉर्मेशन सांगते ह्या वॉटर पार्कबद्दल. लोणावळ्यातील कार्ला येथे एम टी डी सी जे आहे तर तिथे हे वॉटर पार्क आहे. रिजनेबल तिकीट आहे तिथे, एका पर्सनचे थ्री फिफ्टी समथिंग आहे. आणि जे चार फूटपेक्षा कमी उंचीचे लहान मुलं असतात त्यांचे टू हंड्रेड असं तिथे तिकीट वगैरे आहे. आणि अजून एक त्यांचं जे आतमधलं जे रेस्टॉरंट होतं जिथे आम्ही खायला गेलो, हां तर ते जे रेस्टॉरंट होतं जिथे आम्ही खायला गेलेलो तर ते खूप जास्त कॉस्टली होतं. तर तुम्ही जर म्हणजे आलात तिथे तर तिथे थोडे पैसे जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आहे. आणि बाकी एन्व्हायरमेंट वगैरे खूप छान होतं त्यांचं, सुंदर पद्धतीने गार्डन वगैरे, फोटोसाठी बरेच पॉईंट आहे. आणि माझ्या घरापासून खूप जास्त जवळ होतं म्हणून आम्ही तिथेच गेलो. खूप मज्जा मस्ती केली फ्रेंड्ससोबत आणि सगळं काही तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. सो आमचा जो हा ग्रुप आहे, आमचं बॉन्डिंग खूप जास्त स्ट्रॉंग आहे. खूप व्हिडिओमध्ये तुम्हाला इथून पुढच्या पण हे लोकं बघायला मिळू शकतात, म्हणजे मिळतीलच, कारण की म्हणजे सेकंड फॅमिली जी आहे तर तशा पद्धतीने आमचा ग्रुप आहे. आम्ही सगळे इतके कॉमेडी आणि इतके फनी आहेत सगळे. एकत्र आलं की खूप जास्त एकमेकांची खेचखेची आणि खूप जास्त मज्जा मस्ती असते, कॉमेडी असते आणि म्हणजे आम्ही प्रत्येक क्षणाचा खूप जास्त पद्धतीने आनंद घेतो. आणि ह्या ग्रुपमध्ये गेल्यावर खूप सुंदर पद्धतीने असं वाटतं, सगळे टेन्शन वगैरे म्हणजे वि विसरायला होतात, काहीच राहत नाही लक्षामध्ये वगैरे नाही का, निवांत होतो आपण खूप जास्त. आणि ते खूप जास्त नाचून भूक लागल्यावर आम्ही खायला गेलो.
काय म्हणती?
What no no. आमचं खाऊन झाल्यावर म्हणजे आमच्यासोबत दोन लहान मुली होत्या, माझ्या मैत्रिणीची मुलगी आणि एक माझ्या सिस्टरची मुलगी. तर त्यांना खाऊ घालण्यासाठी आम्ही तिथल्या रेस्टॉरंटला गेलेलो. मगाशी सांगितल्याप्रमाणे खूप जास्त कॉस्टली होतं, पण it's okay, आता आतमध्ये दुसरं काही ऑप्शन नाही आहे, त्यामुळे आम्ही तिथे खाल्लं. मग आम्ही पण त्या मुलींसोबत थोडंसं खाल्लं आणि पोटात भर टाकल्यावर परत नाचायला आलो. वॉट रेन म्हणजे रेन डान्समध्ये सगळ्यात जास्त तर पूलमध्ये आम्ही राईड केल्याच नाहीत, म्हणजे तिथे खेळलो पण जास्त एवढं पण हे नाही, फोटो वगैरे क्लिक केले फक्त. आणि जास्त वेळ आम्ही जो टाईम स्पेंड केला तो इथेच केला रेन वॉटरमध्ये, सॉरी रेन डान्स जे आहे तिथे त्यांचा जो पॅसेज होता तिथे. तर आम्ही म्हणजे मी खूप जास्त रील वगैरे काढलेत, तर तुम्ही माझ्या आय डीवर जाऊन नक्की बघा इंस्टाग्रामला कोमल येवले पाटील झिरो दोन झिरो दोन, तर ह्या आय डीवरती. आणि कसं झालंय? पाण्यात खेळून वगैरे झाल्यानंतर निघण्याची वेळ आली आणि आवरता आवरता म्हटलं चला मस्तीच्या नादात पूर्ण वॉटर पार्कची टूर देणं राहून गेलेलं. तर थोडक्यात एक वॉटर पार्क कवर केला आहे मी तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि हा वॉटर पार्क माझ्या घरापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती होता. इथे आम्ही लहानपणापासून जातो, माझ्यासाठी काही नवीन नव्हतं, पण फ्रेंड्ससोबत जायचं होतं म्हणून मग गेलो आणि एक मज्जा मस्ती थोडी फन करता यावी यासाठी. तर अशा पद्धतीने हे वॉटर पार्क आहे. होप सो की तुम्हाला ते आवडलं असेल. खायला जायचंय काहीतरी आम्हाला, शोधतोय आम्ही, बघू आता काय खायचं.
मला थोबाड वाटलं असं. ते बघ चंदू सर पुन्हा.
हा, आणि आपण त्यांना शोधतोय.
बाई गाडी भावजाला.
तिकडनं निघाल्यावरती मग आम्ही ब्लॉसम हॉटेल हॉटेलला जेवायला थांबलेलो, जे की आमच्या इथलं खूप जास्त स्पेशल आहे. आणि ह्या हॉटेलची ही स्पेशालिटी आहे की त्यांची अख्खा मसूर खूप जास्त फेमस आहे. तर तिथे आम्ही आलो. पहिलं त्यांचं खूप छोटं आउटलेट होतं कानेफाटा येथे, पण आता त्यांनी टाक म्हणजे कारल्याच्या आणि कामशेतच्या मध्ये जे टाकवे आहे, टाकवे गाव, तिथे त्यांनी न्यू ओपन केलं आहे. तर फर्स्ट टाईम तिथे आमची व्हिजिट होती. आणि हा त्या हॉटेलच्या मागचा व्ह्यू आहे. इथे माझं एक शूट पण झालेलं.
थांब थांब थांब, मी आहे ना. पप्पू खा ना. पप्पू नाही खायचं का? पप्पू कसं भारी भारी बघ इकडनं इकडनं बघ.
उपाशी उपाशी. काय झालं इकडं बघा, स्माइल द्या तुमची क्यूट.
यमी यमी.
ऐक ना, हे झालं का?
हां, सो हॉटेलला गेल्यावर आम्ही आमच्यासाठी नॉनव्हेज मागवलं, कारण की बाहेर गेलो आणि व्हेज खायचं तर नाही होत पॉसिबल, नॉनव्हेजच लागतं. मी आणि लल्लीने नॉनव्हेज खाल्लं, बाकीच्यांनी व्हेज खाल्लं. सो असाच आमचा आजचा व्लॉग होता. होप सो की आमची मज्जा मस्ती तुम्हाला आवडली असेल. इन्स्टाला कोमल एवढ्या आय डीला नक्की फॉलो करा. Till then bye, take care, keep smile. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मजेत राहा. Bye bye.